पाचवी टर्म आहे आपली आणि ती पण सलग आहे आणि शिवाय देवेंद्र फडणवीसांच्या जवळची. पण मग ह्यावेळेस मंत्रीपद नाहीये, सगळे लय जणांना खटाकतंय, तुमच्या म्हणजे तुमच्या जवळच्या लोकांना सुद्धा हे आवडत नसेल. काय नेमकं यावेळेस मंत्रीपद का नाही?
मित्र आणि मंत्रिपदाचा कुठं संबंध येतो का? नाही येत. मैत्री मैत्रीच्या जागी, राजकारण आणि मंत्रिपद, पद भेटणं हे वेगळं असतं. मैत्री ही मैत्रीच्या जागी एवढ्यासाठी म्हणतो की त्यांची मैत्री आहेच ना. माझी डेथ झाली आईची, तेव्हा ते घरी आले भेटायला, त्याला मैत्री म्हणतात. पण जेव्हा राजकारणाच्या परिभाषेमध्ये जेव्हा ते विचार करतात, ते किंवा ते एकटे विचार करत नाही, देशातले बाकीचे आमचे नेते करतात, महाराष्ट्रातले एकत्र बसून जेव्हा स्ट्रॅटेजी ठरवतात किंवा तर त्यामध्ये कुठे एखाद्या वेळेस अडचण असू शकते. आणि मित्र म्हटल्यानंतर त्यांची अडचण समजून घेतलं नाही तर मग मित्र कशासाठी? म्हणून त्यांची अडचण जी असते ती माझी अडचण असते. आणि त्यांनी अडचण असली तर मग मी एका मिनिटात थांबणारा विद्यार्थी आहे. त्यांना कुठं अडचण होईल असं माझ्याकडून कधी होत नाही आणि त्यालाच मैत्री म्हणतात.